कुठं करायची काय तिकडे माना पळ किती काय भेटत देत मी त्याचं बोलत नाही त्या तिकडे बघत नाही तू कोणी केवळ जाती तिकडे काय निर्माण केला संतोष भायाला न्याय द्या म्हणतो ठीक आहे जातीवाद आहे का ठीक आहे जातीवादे गोरगरीब मराठ्याला आरक्षण मागतो किंवा का आहे संतोष भया देशमुखांच्या भावाला धनंजय देशमुखांना धमकी दिली बोलायचं नाही का मी जातीवाद आहे का माझोड्यासारखा ते धनंजय मुंडे सांगतोय वाटतं यांना बोलायला बाकी साहेब किंवा धनंजय मुंडे सगळा करायला लागलाय किंवा त्याच्या त्या लोकांना सांगतोय काही लोकांना कारण त्यांच्या जाती सुद्धा खूप चांगले लोक आहेत हे काही लोकांना सांगतोय बरळायला बराळायला लावतोय तुम्ही प्रत्येक मोर्चे काढणार म्हणजे आरोपीसाठी तुम्हाला रोड पाहिजे तुमचा माणूस मेल्यावर रा नाही मोर्चे काढ प्रति मग दोन धनंजय मुंडे राजीनामा राजीनामा दे तिकडे मस्त वाटायचं आमचं काय होत नाही पण नसलं तो मंत्रिपद घेतली तरी तू जी जाती आहे तीड निर्माण करायला लागला ना हो पहिला धनंजय मुंडे थांबवायला पाहिजे आणखीन खोलात जाशील ना धनंजय मुंडे आणखीन खोलात जा आणखी खोलात जाऊ नको मी चार पाच वेळेस सांगितले तुझ्या जातीच्या लोकांना समजून सांग काही लोक मुद्दाम जाती थेड निर्माण करतायत आणि तू फोन करून मग काय सांगू नको माणूस बोल म्हणून जाती थेड निर्माण हो कारण आता आम्हाला धनंजय मुंडेवर शंका नव्हती यायला लागली आधी नव्हती आतापर्यंत वीस पंचवीस दिवसात धनंजय मुंडेचं आम्ही कधी नाव घेतलं नाही धनंजय देशमुखला धमकी दिल्यापासून आम्ही सुरू केलं आणि हे काय हे बाकी त्यांना काय सांगू नको काय होणार नाही आणि या वा जर कुटुंबाच्या कुटुंबातल्या सदस्यांना धमकीचे अशा पद्धतीने आज बोलतो ना मी आज मुख्यमंत्र्यांना बोलतो शंभर टक्के मी या विषयात आता मुख्यमंत्र्यांना बोलणार त्यांना कधी बोललेलो नाही कारण जाती हो कारण जर आता संतोष भैयाचा खून झाला आणि धनंजय मुंडेचा खून करून कोटच भरणार नसले त्याला आणखीन त्याचे लोक मराठ्याच्या अंगावर घालून जाती वाद निर्माण करायचा असला जाती तेढ निर्माण करायचा असला काही विकत घेतलेले त्यांनी ओबीसीचे नेते हे जर बोलायला लावायचे असले औ काही ओबीसीचे नेते लई हुशार येतो ते या दुःखात सहभागी आहेत ते बोलत सुद्धा नाही त्या आणि हे मात आले सुद्धा बोलत नाही म्हणून हे मुख्यमंत्र्यांना सांगणं खूप गरजेचं खूप सांगणं गरजेचं मुख्यमंत्र्यांना की जातीय तेढ निर्माण करायला लागले